आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मांजरी खुर्द येथील कॅनरा बँकेच्या शाखेत तिजोरी फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका अल्पवयीन मुलास गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 24 तासांत पुणे पोलिसांच्या युनिट 6च्या पथकाने अटक केली आहे. मुलाने हे कृत्य त्याच्या दोन साथीदारांसह केल्याची कबुली दिली असून पुढील तपासासाठी पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दिनांक 13 जुलै 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास मांजरी खुर्द येथील कॅनरा बँकेचे मुख्य शटर तोडून आत प्रवेश करण्यात आला होता. अज्ञात व्यक्तीने बँकेतील तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केला. यासंदर्भात वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 335/2025 भारतीय न्याय संहिता कलम 331, 462, 3, 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे स्वरूप गंभीर असल्याने युनिट 6चे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व राकेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. घटनास्थळाजवळच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयिताचा शोध घेण्यात येत असताना पोलीस अंमलदार प्रशांत कापुरे व बाळासाहेब तनपुरे यांनी संशयिताची ओळख पटवली. तो आधीही गुन्हेगारी नोंद असलेला अल्पवयीन मुलगा असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवत युनिट 6चे पथक सतत शोध घेत होते. दरम्यान 15 जुलै 2025 रोजी पोलीस अंमलदार नितीन मुंढे यांना गोपनीय माहिती मिळाली की हा मुलगा मांजरी खुर्द येथील स्मशानभूमीजवळ येणार आहे. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम व पोलीस अंमलदार नितीन मुंढे, निर्णय लांडे, बाळासाहेब तनपुरे, सचिन पवार आणि ऋषिकेश व्यवहारे यांनी सापळा रचून मुलाला अटक केली. तपासादरम्यान या अल्पवयीन मुलाने तिजोरी फोडण्याचा प्रयत्न दोन साथीदारांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. त्याच्या कब्जातून बँकफोडीमध्ये वापरलेले साहित्य, लोखंडी कटावणी, मोठी कैची, लोखंडी कानस, मार्बल कटर मशीन इत्यादी जप्त करण्यात आले आहे. पोलीस आता त्याचे दोन साथीदार कोण आहेत, त्यांचा गुन्ह्यातील सहभाग किती आहे तसेच त्यांच्याकडून आणखी काही गुन्ह्यांची माहिती मिळू शकते का याचा तपास करत आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंढे, सारंग दळे, कानिफनाथ कारखेले, प्रशांत कापुरे, गिरीश नाणेकर, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, नेहा तापकीर, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे, सोनाली नरवडे यांनी केली आहे.